जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे बहुचर्चित असलेला लिंगायत स्मशानभूमीचा प्रश्न व त्या विषयासंदर्भामध्ये नेमकी भूमिका काय आहे, नेमका विषय काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण जे उद्या उपोषणाला बसणार आहेत श्रीमान राजू तुरकडे यांच्यासोबत आपण चर्चा करण्यासाठी ज्या ठिकाणी स्मशानभूमी आहे किंवा ज्या ठिकाणी स्मशानभूमी होणार होती त्या ठिकाणचा त्यांनी केलेले मागणीचे पत्र असतील किंवा ते नेमकं काय विषय आहे ह्याची माहिती आपल्याला अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण श्री राजू तुरकडे यांच्यासोबत ज्या ठिकाणी घटना आहे, ज्या ठिकाणबद्दलची घटना आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. नेमका विषय काय आहे या संदर्भातची सविस्तर माहिती आपल्याला श्री राजू तुरकडे हे देणार आहेत. व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती मिळून जाईल. साहेब, उद्या नेमकं कोणत्या कारणासाठी तुम्ही उपोषण करत आहात, काय विषय आहे ते?
नमस्कार. सातत्यानं आपण धनंजय या नावानं लोकांपुढं सत्यता आणण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळं आपलं अभिनंदन.
धन्यवाद सर.
आणि आपण विचारलात की मी उद्यापासून उपोषण का बसणार आहे, कारण गांधींच्या मते जेव्हा न्याय मिळत नसतो तेव्हा सत्याग्रह करणं अत्यंत गरजेचं असतं. सत्याचा आग्रह म्हणजे सत्याग्रह. आणि भूकंपानंतर 1993ला भूकंप झाला, 1997पर्यंत जवळपास काही प्रमाणामध्ये बांधकामं पूर्ण झाले, बरेचसे घरं त्यामध्ये गेले. परंतु आज 2025ला जे आपण 1993 किंवा 1997चा विचार करतो, जी मनं दुखावली गेली, जे व्यवसाय नष्ट झाले आणि आजपर्यंत सुद्धा आपल्याला न्याय मिळाला नाही. याचं कारण असं आहे की योजना करत असताना योजना आहे, भूकंप झाला आणि तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेबांनी हे पूर्ण गावचं पुनर्वसन करण्यासाठी एक योजनेच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केला आणि प्रत्येकाला त्यांच्या घराच्या बदली घरं देऊ, सर्वांचं त्या ठिकाणी पुनर्वसन करू, ज्यांच्याजवळ जागे नाहीत त्यांनासुद्धा त्यांच्या राशन कार्डच्या आधारे किंवा इतर कुठल्या ह्याच्या आधारे त्यांना घरं देऊ, असं त्यांचं एक स्वप्न होतं. पण ती किती वास्तवात आहे, कारण त्या काळामध्ये असंही ठरलं होतं की ज्यांचे काही दुकानं आहेत आणि दुकानांची नोंद आहे त्यांच्यासाठी सुद्धा एक शॉपिंग सेंटर बांधण्यात यावं आणि त्या ठिकाणी त्यांना 12 बाय 20 किंवा ते जे काय माप त्यावेळेस ठरलेलं होतं तसे घरं देण्याचा सुद्धा एक निश्चय केलेला होता.
माप असेल.
आणि 1997 साली सुद्धा मी ग्रामपंचायत सदस्य होतो आणि तेव्हा आम्ही 130 जवळपास लोकांची दुकानासाठीची यादी आम्ही त्या ठिकाणी दिलेली आहे. ते जवळपास मंजुरीच्या याच्यामध्ये होतं. कलेक्टर साहेबांनी भूमी अभिलेखला त्यावेळेस मोजून शॉपिंग कॉम्प्लेक्स करण्याचं सूचनाही दिलेल्या होत्या, परंतु मोजमाप जो खर्च जो आहे तो कुणी करायचा अशा प्रकारचं एक पत्र त्यावेळेस ग्रामपंचायतकडे आलेलं होतं असं मला वाटतं. आणि तो 130 लोकांच्या जवळपास प्रस्ताव त्याच ठिकाणी धूळखात पडलेला आहे. आजपर्यंत कुठल्याही व्यापाऱ्याला त्याची हे मिळालेलं नाही आहे, बेनिफिट मिळालेलं नाही आहे. हा प्रश्न तिथंच आहे. त्यानंतर अनेक लोकांना घरं मिळाली नाहीत, ज्यांच्या आठला नावं आहेत आणि अनेक त्यांच्याकडं म्हणजे शेतीचं आट आहे का आजोबाच्या पंजोबाच्या नावानं घरं होती, परंतु पुढं फोडी झालेल्या नाहीत. अशा अनेक कारणातनं आजपर्यंत लोक वंचित राहिलेले आहेत, त्यांना न्याय मिळत नाही आहे. काही घरं तरी मोठमोठी जी वाडं होते, उदाहरणार्थ बाबारावजी पाटील साहेब यांचा वाडा असेल किंवा कारभारी यांचा वाडा असेल, ते लोक कोर्टामध्ये गेलात असंही कळालं. तर मला हे म्हणायचं आहे की 100% भूकंप म्हणजे पुनर्वसन आजपर्यंत झालेलं नाही. अजूनही आपण भूकंपापासून अर्धवट परिस्थितीत आहोत. त्यामुळे जोपर्यंत भूकंप पुनर्वसन पूर्ण होत नाही 100% आणि 100% जोपर्यंत हस्तांतरण होणार नाही तोपर्यंत ह्या जागेवरती ग्रामपंचायतचाच ताबा राहावा असं मला वाटतं. कारण ग्रामपंचायत म्हणजे आपण आणि आपण म्हणजे ग्रामपंचायत. परंतु असं कळतंय की सदरची जागा कलेक्टरच्या माध्यमातून हे घेऊन वन खात्याला दिले असंही कळतं.
त्या बऱ्याच चर्चा आहेत, वन खात्याला गेले आपली जमीन.
अनेक अनेक चर्चा आहेत. कोणी सांगतं की रेल्वेला,
हा, रेल्वेला पण गेले म्हणते, तर वन खात्याला
रेल्वे खात्याला सुद्धा म्हणजे रोपं लावण्यासाठी वन करण्यासाठी गेले असंही कळतं.
वर्ग करण्यात आले.
परंतु मला असं म्हणायचं आहे की ग्रामपंचायत ही अशी व्यवस्था आहे, ग्रामपंचायत अशी संस्था आहे की गावामध्ये काय घडतंय काय होतंय याची संपूर्ण 100% माहिती ही ग्रामपंचायतला असणं गरजेचं आहे. तिथल्या ग्रामविकास अधिकारी आणि सरपंचांना असणं गरजेचं आहे. कारण सरपंच हे 5 वर्षाला बदलतात, परंतु ग्रामविकास अधिकारी असतील किंवा आता नवीन ज्यांचं नाव ग्रामपंचायत अधिकारी आहे त्यांच्याकडे ही सगळी माहिती असणं गरजेचं आहे.
अधिकारी, हां.
मध्यंतरी एक असाही उठलं होतं किंवा सदरची जागा लाईट खात्याला, ते काय म्हणतात त्याला?
सौर ऊर्जेसाठी.
सौर ऊर्जेसाठी. आणि त्याचा एक ठराव सुद्धा ग्रामसभेमध्ये घेण्यात आला होता.
झाला होता तो.
आणि त्याच नंतर एक आठवड्याच्या नंतर त्या ठिकाणी साफसफाई करताना, JCB न साफसफाई करताना आम्हाला दिसलं. आम्हाला आनंद वाटला त्या काळातही किंवा आता इथं ह्या ठिकाणी सौर प्लेट दाखवणार, गावाला सगळ्या लाईट लागणार.
सौर प्लेट बसणार आहेत गावाला.
परंतु ते काम चालू असताना, JCBचं काम चालू असताना आम्हाला अचानकपणे त्या ठिकाणी धूर दिसला आणि आम्ही बघायला गेलो तर त्या ठिकाणी वृक्षतोड करून त्याची कोळसा करून ट्रकच्या माध्यमातून तो कोळसा त्या ठिकाणी गेला, जे की जो पूर्ण ठिकाण तत्कालीन सरपंच पनुरे यांच्या शेताजवळचा होता. आम्ही ग्रामपंचायतला कळवलं, तेही त्याच्यामध्ये रिस्क घेतले नाहीत. आम्ही शेवटी 3 दिवस तिथं थांबून तो कोळसा पकडून दिला, त्याच्यावरती हे सुद्धा केले, केसेससुद्धा केले. म्हणजे तो एक खोटा फार्स होता आणि ग्रामपंचायतनं लोकांना फसवलं असं आम्हाला स्पष्ट म्हणायचं. आणि आजही परत आम्हाला परवाचाला असं दिसलं 14/7ला की या ठिकाणी कुणीतरी साफसफाई करत आहे आणि म्हणून आम्ही लगेच त्या ठिकाणी ग्रामपंचायतला पत्र दिलं आणि त्यांना विचारणा केली किंवा पुनर्वसनची जागा किती आहे, आपण मोजून घेतलात का, हे पुनर्वसनचं हस्तांतरण झालं आहे का, 100% पुनर्वसन झालं आहे का, अशा प्रकारचं पत्र त्यांना दिलं. परंतु त्याचं उत्तर ते काय दिले नाही. तर आज ग्रामपंचायतीला असं वाटायला लागलं की आम्ही कोणाचं उत्तर देणं बंधनकारक नाही, आमच्या पुढं कुणीही आम्हाला विचारणारा नाही किंवा आमचा विरोधक कोणी नाही आणि विचारण्याची ताकद कोणामध्ये असली नाही पाहिजे.
नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे, सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही कामच होऊ देत नाही, प्रत्येक कामात अडवणूक करताय, खोटेपणा करताय किंवा आता एवढं चांगलं होतंय तर तुम्ही त्याला विरोध करताय, इथं ट्रॅक वगैरे होणार आहेत असं म्हणताय, मग त्याला तुमचा विरोध का बरं आहे?
येस, की यांचं जे म्हणणं आहे की राजू तोरकडे हा अडवणारा व्यक्तिमत्व आहे, तर त्यांनी दाखवून द्यावं की कुठल्या योजनेमध्ये आम्ही अडवलं आणि ती स्कीम परत गेली. आम्ही ज्या ज्या वेळेला अडवण्याचा किंवा हे करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या दर्जासाठी आम्ही केला, कारण आम्ही सातत्यानं आणणारे माणसं आहोत, गावचं हित पाहणारे आहोत, आमच्याकडं प्लॅन्स आहेत, कारण आमच्याकडं सुद्धा एकदा सत्ता आलेली आहे.
आणि अंजनाबाई आळंगी आपल्याला माहिती असतील.
हो.
त्या एका एवढ्या छोट्याशा गावामधले त्या आम्ही सरपंच केला त्यांना त्या वेळेस आमच्या पॅनलमधून. आणि त्यांनी ज्या स्कीम्स राबवल्या त्या काळामध्ये, त्या 5 वर्षाच्या काळामध्ये, त्या स्कीम्स आजपर्यंत चालू आहेत. हे मी तुम्हाला पुराव्यानिशी देऊ शकतो की त्यांनी कुठल्या योजना राबवल्या आणि त्या आजपर्यंत कशा आहेत. आणि आमच्या त्या काळातल्या ज्या क्वालिटी आहेत आपण तपासू शकता. तो विषय जरी लांब असेल तर आजचा विषय हा आहे की अजूनही पुनर्वसनमध्ये अनेक लोकांना घरं मिळालेली नाहीत. जेवढ्या लोकांचे म्हणजे शेतकऱ्यांचे जमिनी गेल्यात या पुनर्वसनसाठी,
त्याचा मोबदला,
त्यांचा मोबदला 100% मोबदला आजपर्यंत सुद्धा मिळालेला नाही. काय परिस्थिती आहे नेमकं? आमचे जागे गेले, आमची घरं गेली आणि जे काय अधिकारी येतात ते खूप सुंदर म्हणतात. अरे काय येडे म्हणतात की तुमच्या घराच्या बदली तुम्हाला घर दिलंय आणि तुमच्या अपेक्षा खूपच आहेत. अहो, तुम्ही आम्हाला जरी घर दिलं असलं तरी आमच्या घराची जी किंमत होती आणि त्या घरातलं जे सुख होतं ते तुम्ही आम्हाला कधीही देऊ शकणार नाही. त्याची किंमतच करू शकणार नाही तुम्ही. तर पुनर्वसन जे झालेलं आहे ते अनेक लोकांच्या, आमच्या शेतकऱ्यांचे शेती गेलेले आहेत आणि आजपर्यंत जेवढ्या शेतकऱ्यांचे ते त्या ठिकाणी घरं झालेले आहेत त्यांना मोबदला मिळाला नाही. एकानेही दुसरं शेत घेतलेलं नाही आहे एकाही शेतकऱ्यानं. त्याचा विचार कोणी करायचा? समजा हे 26-27 हेक्टर आहे, आम्ही एका ग्रामसभेमध्ये मांडलेलं होतं किंवा ही सर्व जी जागा आहे ती साफ करा, एक 2-2 एकरचे प्लॉट पाडा आणि ज्या शेतकऱ्यांचे जमिनी त्या ठिकाणी गेलेले आहेत
किंवा भूमिहीन शेतकरी असतील
आणि जे कोणी भूमिहीन शेतकरी असतील किंवा धरणग्रस्तामध्ये जे बाधित झालेले शेतकरी असतील त्यांना एकर 2 एकरच्या ह्याच्याप्रमाणे त्यांना लीज बेसिसवरती, भाडेतत्वावरती, त्यांच्या मालकीचं करू नका पण त्यांना भाडेतत्वावरती त्यांना देण्यात यावं अशा प्रकारचा सुद्धा ठराव केलेला होता. परंतु या लेखांना काय समजून घ्यायचं नाही आहे. ह्यांना फक्त टाळूवरचं लोणी खायचं आहे मड्याच्या, तसाच हा प्रकार आहे सर.
हे तर सुंदर
कारण हा हो ना, कारण हे जे तुम्हाला दिसतंय याची मागणी आम्ही ह्यापूर्वीच केलेली आहे किंवा ह्या ठिकाणी दफनभूमी व्हावं आणि आमच्याकडे त्याचे डॉक्युमेंट्स आहेत किंवा पूर्ण नकाशा आहे की कुठून धरून ह्याचं म्हणजे अलॉट केलेलं आहे आणि इथं होणार होतं. आणि आज जे लोक करतात ते फक्त एक दिखावपणा आहे.
कारण ज्या दिवशी 14/7ला आम्ही या ठिकाणी बघितलं त्याच दिवशी आम्ही ग्रामपंचायतला एक अर्ज दिलेला होता. ते थांबवतील असं वाटलं, ते लोकांबरोबर चर्चा करतील असं वाटतं, ग्रामसभेबरोबर ग्रामसभा घेतील असं वाटलं, परंतु त्यांनी काही नाही केलं. तर त्या दिवसापासून उलट आम्ही करूनच दाखवू अशा प्रकारची भूमिका घेऊन इथले काही लोकांनी जे दिसतंय ते करतात. परंतु हे काय आहे हे आम्हाला कळालं. आम्हाला कालच एक उत्तर मिळालं. ग्रामपंचायतनं आम्हाला म्हणलंच, विनंती केली की तुम्ही याच्यासाठी उपोषणासाठी बसू नका, आम्ही ही जागा 3 वर्षासाठीच फक्त त्या म्हाडाला दिलेली आहे आणि 3 वर्षानंतर ही सुशोभित होऊन ही जागा आपल्याला परत मिळणार आहे आणि याचं पूर्ण मालकी हक्क हे ग्रामपंचायतचं राहणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु त्यांचं जरी म्हणणं असलं तरी आपण जर इथं बघितलात आतमध्ये तर हे घनवन ही स्कीम आहे. घनवन याचा अर्थ की दाट जंगल, आणि तुम्ही पाहता 5 फुटाच्या अंतरावरती सुद्धा त्या ठिकाणी बांधलेला आहे. त्या ठिकाणी उद्या जाता येणार नाही. आणि ते जे सांगतात की आम्ही येऊ करेंगे तेऊ करेंगे, काही काही नाही आहे.
ट्रॅक वगैरे करतो म्हणतात,
ते फक्त लोकांसाठी दिखावा आहे आणि दिशाभूल आहे. त्यांना फक्त ह्याच्यात सुद्धा पैसे कमवायचे, त्यांना व्यतिरिक्त काही.
आणि मुळात गाव आपलं पूर्ण त्याकडलं आहे. काय जर आपल्याला जॉगिंग ट्रॅक करायचं असेल, हे करायचं असेल तर एवढ्या लांबून गावच्या पूर्ण बाहेर इकडं कुठले वयस्कर लोक येणार आहेत की बाबा इथे चालायला येणार आहेत किंवा वयस्कर कोण येणार आहेत त्या बाजूला?
हा जो विषय आहे हा पूर्ण ग्रामसभेतला विषय आहे, ग्रामस्थांच्या विचारातून होणारा हा विषय आहे. आम्हाला फक्त एवढंच म्हणायचं आहे की ग्रामपंचायतीनं पहिल्यांदा आपले 26 हेक्टर कुठं आहे आपली जी जुनी गावठाण जी म्हणतात ती 26 हेक्टर कुठून आहे, हा, कारण शेवटची हद्द हे दक्षिणेकडे बाजूस त्या वडाला लगत आहे.
हे पहिलं कुठून कुठपर्यंत आहे?
तिकडनं जोपर्यंत हे 26 हेक्टर मोजत येणार नाहीत आणि किती शेतकऱ्यांनी बाजूच्या त्याच्यावरती अतिक्रमण केलंय हे लक्षात येणार नाही, बघणार नाहीत, तोपर्यंत हे काही कळणार नाही. आणि जर हद्दच नाही आणि हद्दच निश्चित नसताना ह्या ठिकाणी हे कसं झालं हे आमचा प्रश्न आहे. कारण आम्ही त्या ठिकाणी दहन का करतो, कारण आमचे स्वतःचे घर आहेत या ठिकाणी जे काय आहेत काय आम्ही उद्या हे आलं नाही आलं तरी ज्यांची ज्यांची घरं ह्या ठिकाणी आहेत त्या सर्वांबरोबर सल्ला हे करून विचार विनिमय करून जर समजा हे उद्या नाही आलं किंवा गेलं तर इथले घरं मात्र तुम्हाला काढता येणार नाहीत, कारण आपण इथं आज दहन करत आहोत.
बरोबर आहे.
आणि त्यांनी तयारी दाखवली, दर्शवली की आमचं काही म्हणणं नाही, तुम्ही सरळ या ठिकाणी करा. आनंद रावळे असतील किंवा इतर काही लोक असतील काय, त्या लोकांनी आणि त्यांच्या सर्वांच्या परवानगीने या ठिकाणी ती आम्ही शासनाचा विचार घेतला नाही. आणि मग आम्ही शासनाला मागणी केली की 5 एकरची जागा आम्हाला मिळावी.
आणि 5 एकरची जागा सातत्यानं करून त्या रोडपासनं आम्ही सातत्यानं जागा मागतो की इकडून 5 फूट म्हणजे 5 एकर मिळावं अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली आहे. आणि तशाच पद्धतीने या ठिकाणी म्हणजे अनेक अंत्यसंस्कार या ठिकाणी झालेले आहेत.
हो, या ठिकाणी बरोबर.
अनेक बाळं, अनेक छोटे छोटे बाळं या रोडवर येऊन इथंच ह्याच ठिकाणी अंत्यविधी झालेले आहे. या ठिकाणी पोलीस खात्याने सुद्धा एक अंत्यसंस्कार केलेला आहे, एक बेवारस अनोळखी व्यक्तीस ह्याच भागात. आणि हे सगळं होत असताना फक्त एक मीपणा, एक गर्व, ज्याला गर्व म्हणतात ना, त्या गर्वाच्या माध्यमातून आम्ही करतो म्हणून हे झालं पाहिजे. कारण तुम्ही पाहता ह्याच्या बाजूला एवढी मोठी ही जागा आहे, आपण ती पूर्णपणे पडीक आहे.
बरोबर आहे ना. आणि ते पण मागं तिथं पण वृक्षारोपण केलेच होते की हे सगळेच केले होते.
काय हे सगळं जरी असलं तरी इथं फक्त त्यांना दाखवायचं आहे. आणि कालच एक बोर्ड लावला इथं की जो बोर्ड आजपर्यंत नव्हता.
या एवढं 25-30 वर्षामध्ये कधीच बोर्ड नव्हता.
25-30 वर्षामध्ये किंवा जे का 22 पासून यांनी म्हणतात की आम्हाला 22लाच अलर्ट केलं या ठिकाणी ही जागा, तर 22 म्हणजे 3 वर्ष झालं.
बरोबर आहे.
मग 3 वर्षामध्ये त्या ठिकाणी बोर्ड का झाला नाही, त्याचं उद्घाटन का झालं नाही? कारण नारळ फोडायला सगळ्यात पुढे आहेत आणि मी आणलो मी आणलो म्हणण्यासाठी पुढे आहेत, मग मी आणल्यामध्ये का नव्हतं? तर हे असा प्रकार आहे. आणि हा याचं सत्यता आम्हाला माहिती आहे की आजचं जे सरकार आहे ते सरकार कशा प्रकारचं आहे, न्याय मिळतो का नाही मिळतो हेही तुम्हाला माहिती आहे. परंतु आम्ही गांधीच्या तत्वावरती चालणारी माणसं असल्यामुळं सत्यता लोकांच्या समोर आणणं गरजेचं आहे. म्हणून आम्हाला एवढंच लोकांच्या समोर आणायचं आहे की बा ह्या गावचं 100% पुनर्वसन झालेलं नाही,
अजून हद्द मोजलेली नाही,
हद्द पूर्ण मोजलेले नाही. 130 दुकानगाड्याचा प्रश्न आजही प्रलंबित आहे. 130 लोकांना त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून जागे मिळायला पाहिजेत. हे एवढं सगळं पेंडन्सी असताना एक चुकीच्या पद्धतीनं कधी म्हणतात की रेल्वेला ही जागा दिली, तिथं वनीकरण झालं. अरे कुठं रेल्वे आणि कुठं आमचं गाव? ज्या ज्या गावची म्हणजे शेतकरी वर्ग कमीत कमी 700 एकर का 1000 एकर आमची कमी झालेलीच आहे
हा, पुनर्वसनाच्या ह्याच्यामध्ये,
पुनर्वसनाच्या माध्यमातून आणि तळ्याच्या माध्यमातून, 2 पाझर तलावच्या माध्यमातून, आणि एवढं एवढं मोठं कमी झालेलं आहे शेतीचं क्षेत्र. आणि शेतीचं क्षेत्र इथं वाढवण्यापेक्षा हे जर साफ केलं आणि इथं जर शेतकरी जगवले असते तर ह्याच आमच्याच गावातील माय माऊली, आमचे बंधू शेतीचा व्यवसाय करू शकले असते आणि शेतीच्या व्यवसायाच्या माध्यमातून काय शेतीच्या व्यवसायाच्या माध्यमातून ते जगू शकले असते. परंतु ही किंवा या गावकर्त्यांवर ते नाही आहे. त्यांना फक्त मी मी आणि मी एवढंच दाखवायचं आहे. आणि मी मधला तो एक मी आहे की ज्या मुडदेमध्ये खाली असताना त्याच्यावरती झाडं ह्यांनी लावलेलं आहेत.
ठीक आहे, त्याच्यावरती झाड लावून त्याचं नाव तर द्यायला पाहिजे होतं की या ठिकाणी व अमुक अमुकचा मडा आहे आणि त्याच्या नावाने हे झाड लावलंय, त्यांच्या स्मरणार्थ वगैरे लावलंय, ते बी लय चांगलं राहिलं असतं.
त्यांच्या स्मरणार्थ वगैरे आठवणीत आठवणीत लावलंय, ते ते बी चांगलं राहिलं असतं एखाद्या वेळेस. म्हणजे पुढच्या पिढीला कळलं तर असतं की बाबा माझा आजा इथं आहे, माझा वडील इथं आहे, इथं या ठिकाणी आहे म्हणून.
पुढचं माझा आजा, माझा पंजा, माझा हे आहे, हा. परंतु ह्या लोकाला एक मीपणाचे गर्व जो आलेला आहे तो गर्व आज ना उद्या रिकामा होणार आहे. आणि तो जो बोर्ड लावला आहे त्या चुकीच्या पद्धतीने बोर्ड लावला आहे, तो कोण लावला आहे याची म्हणजे कोण जबाबदारी घेणार आहे हेही आम्हाला पाहणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि तो बोर्ड लावला तर तो न सांगता कसं का लावला, लोकांना का कळू दिले नाहीत की बा इथं ह्या ह्या ठिकाणी आपल्याला शासनाने एवढी जमीन दिलेली आहे आणि आपण या ठिकाणी दफनविधी उद्यापासून आपल्याला करायचं आहे, अशा प्रकारचं काय
दिलेलं आहे. त्या बोर्डावर तसा उल्लेख पण नाही, त्या बोर्डावर तसा उल्लेख पण नाही किंवा एवढी जमीन आपल्याला त्या दफनभूमीसाठी दिलेली आहे.
नाही, ते काहीच नाही ना. तुम्ही जर बघितलात तर तो बोर्ड कशासाठी लावलाय, का लावलाय, पहिल्यांदा तो बोर्ड कोणाचा आहे आणि बोर्ड कुठून चोरी करून आणलाय का, हा मोठा हा संशोधनाचा भाग आहे.
हम्म. हम्म. <laughs> आणलेला आहे. हा संशोधनाचा भाग आहे. हम्म, हम्म.
आणि ते जर गरज पडली तर आम्हाला पोलीस स्टेशनला एखादा अर्ज द्यावा लागेल की बा या बोर्डाचं संशोधन करा, हे कुठून आहे काय
नाही, त्याचा कलर घासून काढला ना तर ते सापडून जाईल ते कुठून काय.
नाही, ते कोणाचं असेल ते असेल, परंतु मला असं वाटतंय की हा बोर्ड सुद्धा कुठेतरी चोरून आणून कोणीतरी चोरणाऱ्या माणसानंच त्या चोरीच्या पद्धतीने त्या ठिकाणी लावलेला आहे.
हां. बस.
जर तो सामर्थ्यवान असला असता, काय धैर्यशील असला असता आणि सत्यवादी जर राहिला असता, सर्व लोकांच्या समोर लोकांना बोलवून बाबा माझ्या कार्यखंडामध्ये हे दफनभूमीची जागा आपण मी करून घेतलो आणि याच्यासाठी त्यांनी उद्घाटन करायला पाहिजे होतं.
आपल्या एवढी जमीन आपल्या समाजासाठी मिळालेली आहे.
परंतु त्याला दाखवून द्यायचं आहे की मी जे काय करेन,
हम करे सो कायदा.
हम करे सो कायदा काय, तर तो कायदा कुठेतरी हाणून पडतो. आम्हाला यश मिळो न मिळो, सत्यता आणण्यासाठीच उद्याचं सत्याग्रह आहे आणि उद्याचं उपोषण आहे.
किती वाजता चालू होणार आहे आपलं उपोषण?
आणि उद्याचा सकाळी 10 वाजल्यापासून याच ठिकाणी आपण पाहताय की याच ठिकाणी हे उपोषण चालू होणार आहे, याच ठिकाणी उपोषण चालू होणार आहे.
हां.
कारण आम्हाला दाखवायचं आहे की हे ठिकाण काय आहे. आणि मयत येत असताना आपण गावातून मयत आणतो आणि ते मयत जर इथून आलं तर इथून पूर्णपणे हा रस्ता आपल्याला जागा मिळाली.
हम्म. विसावा. हा, हे या ठिकाणून डायरेक्ट.
आणि इथं कोणाची मागणी नाही यायच्या पूर्वी, आमच्या मागणीच्या पूर्वी कोणाची मागणी नाही आहे इथं काय. तर आम्हाला म्हणजे गावकऱ्यांना ही मिळणं अत्यंत गरजेची होती आणि इथंच लिंगायत दफनभूमी व्हायला पाहिजे होती. हा एक प्रश्न आहे, पण ह्याच प्रश्नावरती मी उपोषण करत नाही आहे. तर माझे 3-4 प्रश्न आहेत. आणि तर पहिला प्रश्न की या गावचं 100% पुनर्वसन झालंय का, हे ग्रामपंचायतनं आम्हाला सांगावं.
कोणकोणते आहेत?
दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांचे घरं म्हणजे घरं करण्यासाठी जी जमिनी घेतल्या त्या शेतकऱ्यांचे 100% त्याचा नाही, त्यांचा मोबदला त्यांना मिळालाय का?
हम्म. त्या जमिनीमध्ये गरज आलेत का? हम्म.
जर मोबदला 100% मिळाला नाही तर त्याचे मालक आपण होऊ शकत नाही काय.
बरोबर आहे.
तिसरी गोष्ट, हे जे 26 हेक्टर जे क्षेत्र आहे ते तुम्ही मोजून पूर्णपणे घेतलात का? आणि त्यात मग रस्ते किती आहेत, दफनभूमी किती आहेत, सार्वजनिक जागे कोणचे कोणचे आहेत आणि हे सगळे अक्वायर झाले का, अशा प्रकारची काय लिखापडी आपल्याकडं आहे का?
हा एक फार मोठा प्रश्न आहे. आणि त्या चौथा प्रश्न, जे 130 लोक वंचित आहेत आजपर्यंत व्यापारी, की ज्यांना या ठिकाणी व्यापार करायला जागा नाही, आणि ही ग्रामपंचायत तर एकेकांना 2-2 हजार, 1-1 हजार काही घेऊन आले. कशा पद्धतीचा लुबाडणूक चालू आहे या म्हणजे या ठिकाणी व्यापाऱ्याला मनशांती नाही. त्यांना सुधरू द्यावा अशा प्रकारचं त्यांचं हे नाही.
उद्योग व्यवसाय उभारण्यापेक्षा ते कसं मोडकळीस येईल यासाठी
हे कसं मोडकळ येतील अशा प्रकारचं हे करतात. म्हणून आम्हाला त्या 130 लोकांना सुद्धा न्याय देण्यासाठी आम्हाला त्याच्यासाठी सुद्धा हा झगडा आहे. आम्हाला तो काढायचा आहे किंवा हे काढतात का आम्हाला बघायचं होतं. का नाही सांगतात आमचं इतकं म्हणजे आमचे पालकमंत्री, आमचं हे, आमचं ते, अमुक ते, अमुक ते, परंतु त्या 130 लोकांचं न्याय मिळण्यासाठी जे क्रीडा संकुल झालंय ते सुद्धा आळंगेबाईच्या काळामध्येच झालेलं आहे. आळंगेबाईच्या काळामध्येच मागणी केलेली होती. फक्त तालुक्याच्या ठिकाणीच क्रीडा संकुल व्हायला पाहिजे होतं म्हणून या ठिकाणचं थांबलं गेलं होतं आणि फक्त जागा मिळाली नाही, त्या ठिकाणी जागा मिळाली नाही म्हणून परत ते त्याच ठिकाणी यावं लागलं, कारण पूर्वीची इथं मागणी होती म्हणून. म्हणून कोणी श्रेय लाटणं
त्या टायमाला तुम्ही मागणी केलेलं तसं काय पत्र वगैरे तुमच्याकडे आहे आळंगीबाईच्या काळामध्ये?
नाही असं ना, याला डॉक्युमेंट्स असतील सगळे, बघा त्या ऑफिसला मिळणारच.
हां
हा, जे जिल्हा क्रीडा संकुल असतं त्या ठिकाणी ते जमा केले असतात आणि आमच्यासारखा माणूस तो कशाला म्हणजे हे करेल.
हां हां
परंतु मी याच्या सहित सांगतो ना, कोणाच्या काळामध्ये कोणाचं, आणि त्याची शिफारस आदरणीय गायकवाड साहेबांनी केलेली आहे, रवींद्रजी गायकवाड साहेब.
बरोबर, गायकवाड साहेब.
ते कुठल्याही पक्षाचे असो, परंतु एक आमदार ते होते.
पण
आम्ही जरी काँग्रेसचे असलो त्या ठिकाणी त्यांची शिफारस आम्ही घेऊन गेलो. पण हे सगळं असताना आपलं गाव कसं सुधारायचं, कसं हे ठेवायचं, एकीनं ठेवायचं, हे कळणं फार गरजेचं आहे. आणि जोपर्यंत एकीनं चालणार नाही आणि अशा प्रकारचे जर हे घाणेरडे कृत्य काही लोक जर करत असतील तर आपल्यातला एकोपा टिकणार.
दंडमशाही.
आणि संघर्ष नाही आहे साहेब, हे फक्त सत्य आहे आणि हा सत्याचा आग्रह आहे. आम्ही हे सत्याग्रह केले म्हणजे सत्याचा आग्रह आहे किंवा हे ह्याच्यासाठी पाहिजे होतं, एवढंच आमचं म्हणणं आहे हे. आणि आम्हाला हेच म्हणणं आहे की आम्हाला इथे 130 लोकांना त्यांचे दुकानगाळे मिळावेत.
बरोबर आहे.
हे जे कोराळे असतील, शिरू कोराळे असतील किंवा रामातिम्मा दंडगुले असतील किंवा अन्य अनेक लोक काय आहेत, त्यांना जे आजपर्यंत घरं मिळाले नाहीत, त्यांच्याकडे सगळं कागदपत्र असताना देखील आणि ते योग्य लाभार्थी असताना देखील त्यांच्यासाठी ग्रामपंचायतीनं काही प्रयत्न केला नाही, त्यांनाही घरं मिळावेत. आणि ते इतकंच नव्हे तर या 1900 म्हणजे जवळपास या 10 ते 15 वर्षामध्ये एकालाही घरकुल मिळालं.
आता चालू केलेत म्हणतात की ते.
काय नाही सर, घरकुल अजूनपर्यंत मिळालं नाही. फक्त मंजुरी झाले. कमीत कमी एकेकाकडनं 10-10 वेळेला त्यांचे फोटो काढायचं, 10-10 वेळेला त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स घ्यायचं आणि काही करायचं नाही. आणि मग आता कुठेतरी ते रजिस्ट्रा होलेत वगैरे होलेत, तर त्याचा फायदा बी घेऊन जर आता घरकुलं झाले तरी खूप झालं. परंतु असाच एक प्रकार आहे सर. अजून एक प्रकार की 130 लोकांची झोपडपट्टी आहे सर.
हां, ते चालूच आहे की त्या.
काय, आणि 130 लोक जे आहेत त्या ठिकाणी त्यांना कबाले मिळाले आणि मिळालेत तर ग्रामपंचायत यांच्या बाजूने नाही आहे. ग्रामपंचायत असं म्हणते की यांना त्या ठिकाणी घरं मिळालेत आणि यांना उठवा. परंतु 1997 नाही, 1993 ज्या दिवशी भूकंप झाला त्या दिवसापासनं जरी लाभार्थी तिकडे गेला असला तरी त्याचं पाल्य, त्याचं कोण ना कोण त्या दिवसापासून ह्या ठिकाणी राहतात.
नातेवाईक कोण ना कोण तिथं राहतंय.
त्या ठिकाणी 1-2 घरं सुद्धा झालेले आहेत, ते आजपर्यंत आहेत, त्यांना घरकुलं सुद्धा बांधून देण्यात आलेले आहेत.
हो. हो.
आणि ह्या बाकीच्या बिचारांना ग्रामपंचायतमधून कसल्या प्रकारचा कागद मिळत नाही, पण तिथं सगळ्या सुविधा आहेत. त्या ठिकाणी लाईट आहे, त्या ठिकाणी पाणी आहे, काय, आणि कोण उठी म्हणत नाहीये, असंही म्हणत नाही की आम्ही उद्या ग्रामपंचायत तिथं उठ म्हणतोय, परंतु सगळ्या सुविधा असताना ग्रामपंचायतना त्यांना त्यांच्या पद्धतीनं कागदपत्र देणं गरजेचं होतं.
पाणी आहे. हां. म्हणते हा.
त्यांचे सगळ्यांचेच घरकुलं त्या ठिकाणी बसवणं गरजेचं होतं, तेही केलेलं नाही. परंतु अशा अनेक अनेक प्रश्न अनुत्तीर्ण आहेत ज्या की करणं गरजेचं आहे, ज्या भूकंपाशी निगडीत आहेत, जे आमचे पूर्ण मन आज मेलेले आहेत, आम्ही जिवंत नाही साहेब. कारण 93च्या अगोदरचा काळ आम्ही पाहिलेला आहे. जी शांती होती, जे सुख होतं, जे विचारविनिमय होता तो या काळामध्ये राहिलेला नाही. तरी मला जे गाव करते म्हणून घेतात आणि जे असं कृत्य करतात की या ठिकाणची स्मशानभूमी असताना देखील त्याला साफ करून त्याच्यावर
हे सुरुवातीला हीच चर्चा होती की स्मशान हे जे साफसफाई चालू आहे त्या स्मशानभूमीसाठी साफसफाई चालू आहे आणि हे वृक्ष लागवड जी आहे ती पलीकडे होणार आहे, अशी अशी बऱ्याच लोकांसोबत माझी वैयक्तिक चर्चा झाली होती.
आणि की आम्ही स्मशानभूमीसाठी जागाच ह्या ठिकाणावरनं मागितलेली आहे.
हे पूर्ण हे रोड, हां हां.
हा जो आष्टामोड रोड आहे लोहाऱ्यावरून येणारा, आणि हा जो वळण होतो असं पूर्ण आम्हाला ह्या बाजूला आणि इकडं ह्या दोन्हीच्या मध्ये आम्हाला 5 एकरची जागा दिली.
हां, इकडे येणगुरला जाणार रोड हा.
तर आम्ही इथलीच जागा मागितलेली आहे आणि हीच जागा दिली पाहिजे असा आमचा आग्रह आहे.
निश्चितच साहेब.
हा त्यातला एक प्रश्न आहे. काय तरी मला म्हणजे जनतेला पूर्ण हे करायचं आहे की राजू तोरकडे अडवणारा व्यक्तिमत्व नाही आहे, तर राजू तोरकडे हा गावाला विकासाची दिशा दाखवणारा व्यक्तिमत्व आहे, हे मी स्वतः न सांगता काय
नाही, लोकांमध्ये चर्चा आहे साहेब. लोकांमध्ये आता जेव्हा आम्ही लोकांमध्ये फिरतो ना तेव्हा लोक बोलतात की आम्ही खरंच तोरकडे साहेब चांगलं करतात, पण हे जे सत्ताधारी लोक आहेत ना, हे एक नॅरेटिव्ह पसरण्याचा प्रयत्न करतात किंवा तोरकडे प्रत्येक ग्रामसभेमध्ये अडवणूक करतात, कामाला अडवणूक करतात. परंतु जनमानसामध्ये जे आपण दाखवताय किंवा आपण जे सांगतोय त्यातून लोकांमध्ये सकारात्मक प्रतिक्रिया आहे.
बघा, सत्ताधाऱ्यांचं काम काय आहे?
सत्ताधाऱ्यांचं कामच आहे ते की विरोधक जो आहे त्याला, विरोधकाला पूर्णपणे
नष्ट करणं, कसा बदनाम करता येईल.
नामशेष करणं, काय पूर्णपणे बदनाम करणं हा त्यांचा धंदा आहे. आणि आमचा धंदा हा माहिती आहे की आम्ही गांधीच्या विचारावरती चालणारे लोक आहोत.
जे खरं आहे ते मांडायचं आहे.
सत्याग्रह आम्हाला माहिती आहे, काय अहिंसा आम्हाला माहिती आहे. आणि त्या हिशोबानं आम्ही कितीही बदनाम झालो, काहीही बदनाम झालो तरी एक दिवस सत्याचा असतो आणि सर्व सत्य बाहेर येईल. आणि म्हणून मला एवढंच म्हणायचं आहे, आम्ही आमचा जो लढा आहे तो यशस्वी होईल न होईल, परंतु आमचा लढा असाच चालू होईल. जय हिंद.
जय.
आपले सुद्धा खूप खूप आभारी असेल.
धन्यवाद साहेब. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिवळी ग्रामस्थांना जे खरं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आता झालेल्या पूर्ण चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. उद्यासुद्धा आंदोलन चालू झाल्याच्या नंतर सुद्धा आपण व्हिडिओ करणार आहे. काय घडतंय काय नाही याकडे आपलं पूर्ण लक्ष असणार आहे. जे चांगलं आहे, जे खरं आहे, जे वास्तव आहे ते दाखवण्याचा प्रयत्न Dhanraj Birajdar Official हे करत असतं. मित्रांनो, तुमच्यासुद्धा प्रतिक्रिया और कमेंटच्या माध्यमातून कळवा. यावरती कुणाला मतं मांडायचे असतील तर त्यांनीसुद्धा मला निश्चित कॉल करा. मी त्यांच्याकडे सुद्धा येऊन ही बाजू नेमकी काय आहे त्यांचंसुद्धा मी व्हिडिओच्या माध्यमातून माहिती करून घेतो. त्या आपलं बिलकुल असं म्हणणं नाही की विरोधकांची बाजू, सत्ताधाऱ्यांची बाजू ऐकली जाणार नाही, असं बिलकुल होणार नाही. त्यांच्यापैकी जर कोण बोलणार असतील तर त्यांनीसुद्धा मला निश्चित कॉल करावा. मी तुमचीसुद्धा बाजू ऐकून घेण्यासाठी निश्चितच येईल. या व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. जय हिंद.